मनोज जरांगे पाटलांनी घेतलेला जी आर मराठ्यांना फसवणार आहे. बरं, आता हे संघर्ष, या सगळ्या गोष्टी, आरक्षण भेटलं, जिकडे तिकडे आनंद आहे, पण मराठ्याची जात म्हणजे खेकड्याची जात. मराठे म्हणजे एकमेकाचे पाय ओढणारे. ही मराठ्यांची वर्षानुवर्षाची बदनामी झाली ना, ही बदनामी मनोजदादानं मोडीत काढली. सगळ्या मराठ्यांना एकत्रित केलं. खेकड्याच्या प्रवृत्तीचे सगळ्या मराठ्यांच्या खेकड्याच्या प्रवृत्ती त्यांनी सोडल्या. मला वाटलं सगळ्यांनी मराठ्यांनी खेकड्याच्या प्रवृत्ती सोडल्या काय, दोन मराठे अजून खेकडे होऊन बसले. मनोज जरांगे पाटलांनी घेतलेला जी आर मराठ्यांना फसवणार आहे आणि म्हणणारे कोण आहे? दोघेही मराठा, एक विनोद पाटील आणि दुसरे योगेश केदार. दीड तास मनोज दादा देत होते, अभ्यासकांनो हा जी आर वाचा, काही चूक असेल तर सांगा, काही दुरुस्ती असेल तर सांगा. दीड तास वाचला. मनोज दादा म्हटले द्यायचं का घ्यायचं का जी आर? म्हणे घ्या. जी आर घेतल्यावर पुन्हा उलट सुलट चर्चा करायला लागले. मनोज दादाने जी आर दुरुस्तीला तीन दिवस मागून घेतले. काही दुरुस्ती करायची असेल तर जी आरमध्ये दुरुस्ती होईल, पण महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटमध्ये या घडीला दोन गॅजेट मंजूर करून घेतले. दोन गॅजेटच्या माध्यमातून अंमलबजावणी करायचं मनोज दादांनी त्यांच्याकडून घोषणा करून घेतली. तसा जी आर निघाला. मराठवाड्यातल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या एकाही मराठ्याला ओबीसीतून आरक्षण घेण्यापासून कोणता माईचा लाड रोखू शकत नाही, कारण आता शासन निर्णय निघालेला आहे. आता याच्यात तर काही म्हणते ना, आम्ही शहाण्णव कुळी आहे, सगळेच मराठी शहाण्णव कुळी आहे, पण कुणबी हे आपला व्यवसाय आहे. कुणबी म्हणजे काय? शेती. कुणबी आपला व्यवसाय आहे. आता पुन्हा आमच्या विरोधात पोस्ट सुरू झाल्या. आता कुणी पाटील राहिलं नाही, सगळे मागासवर्गीय झाले. आरक्षणाचा प्रवर्ग वेगळा असतो, जात वेगळी असते आणि पदवी वेगळी असते. पाटील ही पदवी आहे, मराठा ही जात आहे आणि ओबीसी आरक्षणाचा प्रवर्ग आहे. विठाला विठाला. समाजासाठी मनोजदादा प्रामाणिकपणे लढतायत आणि मनोजदादाच्या प्रामाणिक लढण्याचं हे फळ आहे. तुम्हाला सांगू, मनोजदादांनी या दोन वर्षामध्ये एवढं सहन केलं. एखाद्या माणसाची विनाकारण जर एवढी कुणी बदनामी केली असती ना, हा कच्च्या काळजाच्या माणसानं आतापर्यंत आत्महत्या केली असती. त्या माणसानं जीवनामध्ये छत्रपतीला दैवत आणि प्रेरणास्थान मानलंय. म्हणून मनोजदादा तुमच्या आमच्यासाठी लढतायत. दादांचा एकच शब्द आहे, काय कुणाला बोलायचं बोलू द्या, सगळ्यांना एकदाच उत्तर देईल. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेतलं तर उत्तर देईल. सगळे आरक्षणाला विरोध करणारे सगळे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण भेटलं मान्य करायला लागले, पण आपल्याच काही खेकड्याच्या अवलादी मान्य करत नाही, दुर्दैव. एक गोष्ट सांगू, मी दररोज सांगतो, संघर्ष योद्धा मनोज दादासारखा योद्धा जन्माला येण्याकरता शंभर वर्ष जावी लागतात, तेव्हा एखादा योद्धा जन्माला येतो. शंभर वर्षानंतर जन्माला आलेलं नेतृत्व मनोज दादा आहे आणि ते आपल्या जातीत जन्माला आलं, हे आपलं भाग्य. अरे चोर असलेल्या नेतृत्वाला लोक दैवत मानतात, गांजा विकणाऱ्या नेतृत्वाला लोक दैवत मानतात, बियर बार चालवणाऱ्या नेतृत्वाला लोक दैवत मानतात, वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या त्यांच्या नेत्याला लोक दैवत मानतात, वडापाव खाऊन उपोषण करणाऱ्याला त्यांचे लोक दैवत मानतात. अरे बावीस वर्ष संघर्ष करणाऱ्या मनोज दादाला घराघरात फोटो लागले पाहिजे, कारण आपलं दैवत आहे ते समाजासाठी प्रामाणिकपणे लढतंय. ज्या दिवशी मनोज दादा मुंबईमध्ये उपोषणाला बसले ना, त्या दिवशी सिच्युएशन अशी होती की अजिबात मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही, अजिबात हालचाली नव्हत्या. परंतु मुंबई मराठ्यांनी एवढी जाम केली, मराठ्यांचा नादच करू नये. रोडवर गाड्या अडवायला चाकाचे डिव्हायडर मांडले, मराठ्यांचे पाच पोरं डिव्हायडरवर बसले आणि दोघं ढकलाय, हा ते खेळायला लागले. मुंबईच्या बीएमसी समोर, मुंबईच्या महानगरपालिकेसमोर गव्हर्नमेंटच्या जागी भगवे झेंडे मराठ्यांनी लावले. बीएमसी समोर मराठ्यांचे पोरं हलगी वाचून वाजवून नाचायला लागले. सीएसटी रेल्वे स्टेशनमध्ये मराठ्यांचे पोरं एसी गाडीत बिना तिकिटाचा प्रवास केल्यास हजार रुपये दंड आहे. किती? एक हजार रुपये दंड आहे लोकलमध्ये बिना तिकीट प्रवास केल्यास. मराठ्यांचे पोरं ते एसी गाडीचा प्रवास एक हजार रुपये दंड असताना बिना तिकिटाचं या स्टेशन पासून त्या स्टेशन पर्यंत कशासाठी फिरत होते? मोबाईल चार्जिंग लावाय. हा, एक पोरगा रातचाच उठला माझ्याजवळ, मला म्हणे लय गरमायलं. म्हणलं करतो काय, आपल्या पप्पानी एसी ठेवली का, फॅन नाही. ते थेट गेलं आणि एटीएमच्या कॅबिनमध्ये जाऊन झोपलं. थेट सकाळी आलं. लय नाद करा मराठ्यांचा नाही. दोन दिवस सरकारनं परीक्षा घेतली, अन्न नाही पाणी नाही. त्या परिसरात खाऊ गल्ली आहे, तिथं सगळ्या नाश्त्याचं साहित्य भेटतं, नाश्त्याची साधनं आहेत, ती सगळी बंद ठेवली. आझाद मैदान परिसरात सगळे मराठी उपाशी राहिले. उपोषण करण्याची इच्छा नसताना दोन दिवस मराठ्यांना उपोषण करावं लागलं, अन्न भेटलं नाही. लालबागच्या राजाच्या गणेशोत्सवाच्या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणात अन्नदान होतंय. लालबागचा राजा प्रसिद्ध गणपती आहे. गणपती बाप्पाच्या दर्शनाला मराठी गेले, त्यांना वाटलं दर्शन करा, हा हा देव करा, हा आणि नंतर पोटोबा बघाव. तिथं गेले तर मराठ्यांच्या पोरांच्या गळ्यातले भगवे रुमाल पाहून लालबागच्या राजाच्या ट्रस्टीनं त्या पोरांना बघितल्याच्या नंतर गेट बंद करावा यासारखी मोठी शोकांतिका कोणती नाही. पण शांत बसतील ते मराठे कसले, सगळे पोरं पेटले, सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या, मुंबईत भाकरी लागतात, सगळे मराठी उपाशी आहे. एका दिवसात एवढ्या भाकरी आल्या. काल ज्यावेळी आम्ही मुंबई सोडली ना, मुंबई शब्द देतो मी, खोटं बोलत नाही, अतिशयोक्ती करत नाही, अख्खी मुंबई जेवेल एवढ्या भाकरी उरल्या मराठ्यांच्या. हा अख्खी.
मराठी एवढे खतरनाक आहे, पहिले दोन दिवस मराठ्याला प्यायला पाणी भेटलं नाही, पण तिसऱ्या दिवसापासून मुंबईत गेल्या प्रत्येक मराठ्याने बिसलरीच्या पाण्याने आंघोळी केल्या. एक खाली बसायचं, दुसरं बिसलरी फोडायचं, डोक्यावर वतायचं, अंग चोळ, पुन्हा बिसलरी फोडायचं, हात चोळ, पुन्हा फोडायचं, पाय चोळ. अशा मराठ्याच्या पोराने बिसलरीने आंघोळी केल्या. सरकार मराठ्यांचा नाद करू नका. एवढ्या भाकरी, एवढ्या भाज्या लागन ते, हा ज्वारी खाय, बाजरी खाय, गहू खाय, काय खायचं ते खाय. महाराज असा सोहळा पुन्हा बघायलाच भेटणार नाही. मी तिथं गेल्याच्या नंतर फक्त आंदोलन मोर्चात गेलो असं मला वाटलं नाही. ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार जे जेवढे मुंबईला आले तेवढ्या सगळ्यांनी इतिहास डोळ्यानं अनुभवला आणि हा इतिहास महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला जाणार आहे. आणि त्या इतिहासाचे खरे जनक जर कोण असेल आरक्षणाच्या इतिहासाचे, तर त्यांचं नाव आहे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील. हा, सगळं वाटप केलं महाराज. लोक विचित्र आहे, आपल्या लोकांचा नाद करू नये कोणी. संघर्ष मराठ्यांच्या भाई लिहिलेला आहे आणि मराठी संघर्ष करायला तयार आहे. आणि लायसन विचारणं कोणाचं काम आहे? गाडी चालकाला लायसन विचारणं कोणाचं काम आहे? पोलिसांचं, आर टी ओ पोलिसांचं, हा ट्रॅफिक पोलिसांचं. आपले पोरं पोलिसाला विचारत होते लायसन आहे तुमच्याकडे, हा लायसन आहे तुमच्याकडे पोलिसाला. आपले पोरांचं अवघड आहे. आपले पोरं नाद नाही करायचं, कुठं काय बोलतील कुठं काय करतील सांगता येत नाही. सरकारनं त्याची धसकी घेतली आणि मराठ्यांची एकजूट दिसली. शांततेच्या मार्गाने मराठ्यांनी आंदोलन केलं. हा, की एकीकडे कीर्तन आहे, एकीकडे पवाडे आहे, एकीकडे हलगी वाजवतायत, एकीकडे गाणे वाजवतायत आणि तिथं जाऊन मंत्रालयाच्या बाहेर जाऊन गाणे लावते, तुमच्या छाताडावर बसून घेऊ मराठा आरक्षण. नुसते म्हणले नाही, मुंबईत जाऊन सरकारच्या छाताडावर मराठी थया थया पाच दिवस नाचले आणि पाचव्या दिवशी आरक्षण घेऊनच सराटी अंतरवालीला आले. ही मराठ्यांची ताकद आहे. म्हणून एकच गोष्ट सांगणार आहे, मनोजदादासारखं नेतृत्व मिळालं. मनोजदादा एक हिरा आहे, हा हिरा विकला जात नाही. हा हिऱ्याचं चारित्र्य शुद्ध आहे. हा हिरा बदनाम केला जाईल, पण ह्या हिऱ्याची बदनामी होत असताना कुठल्या अफवावर, कुठल्याही षडयंत्रावर, कुठल्याही राजकीय पुढाऱ्यावर विश्वास न ठेवता मनोजदादावर ठामपणे विश्वास ठेवा. गजानन देठे नावाचा कीर्तनकार तुमच्यासमोर छाती ठोकून सांगतोय, मनोजदादाने जर समाजा समाजाशी कधी गद्दारी केली आणि मनोजदादा समाजाची ग्रहीत धरून जर समाजाला कधी ग्र गद्दारी करून जर मनोजदादा कधी सरकार दरबारी मॅनेज झाले ना, तुमच्या समोर असलेल्या कीर्तनकाराला भर चौकात फाशी द्या, एवढी गॅरंटी देतो. कारण चौदा वर्ष त्या माणसाचं आयुष्य मी जवळून पाहिलं आहे. तो माणूस विकला जाणारा नाही. विनंती. त्याच्यानंतर सरकारनं कायद्याचा धाक दाखवण्याची, मनोजदादाला भीती दाखवण्याचं काम सुरू केलं आणि कायद्याची भीती दाखवून मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन सोडावं असे प्रयत्न सुरू केले. पण कायद्याचा धाक दाखवायला त्यांनी जो माणूस पाठवला, आता कायदा सांगायला माणूस थोडा हुशार पाहिजे ना.
कायदा सांगणारच माणूस एवढा नालायक आणि एवढा बावळट पाठवला, तो कायदा सांगायला लागल्यावर अख्खा महाराष्ट्र हसतोय आणि तो बोलायला लागला तर कुत्रे सुद्धा भुकत आहेत. ते वकील काय नाव त्याचं, सदावर्ते, आज अटक झालंय ते. हा, लय गेम झाला भाऊ. नाद करा पण मराठ्यांचा नाही. काल आरक्षण घेतलं, काल आरक्षण घेतलं, मराठे सगळे घरी आले आणि आज सदावर्ते अटक झालं भाऊ. कुणाच्या नादी लाग, मराठ्यांच्या नादी लागू नको. अफजल खान नावाच्या बत्तीस दाताच्या बोकडाला प्रतापगडाच्या पायथ्याशी टारा टारा फाडणारे मराठे आहे. औरंगजेब बादशाला डोक्यावर बादशाह पदाची पगडी न घालू देणारे मराठे आहे. शाहिस्ते खान नावाच्या दैत्याची बोटं छाटून त्याला पळता भुई थोडी करायला लावणारे मराठे आहे. आमचा गनिमी कावा भल्या भल्यांना कळला नाही सदावर्ते, मराठ्यांच्या नादाला लागू नको. बरं वकील आहे, वकिलानं वकिलासारखं बोललं पाहिजे, बोलण्याची रीतच वेगळी आहे. मनोज जरांगेला तातडीने अटक करा. मनोज जरांगे महाराष्ट्रामध्ये जातीवाद पेरतोय. मनोज जरांगेच्या मुसक्या बांधा, मनोज जरांगेला तातडीने अटक करा. मी म्हणलो सदावर्ते, तू मंगेश साबळे नावाच्या मराठ्याच्या साध्या सरपंचाला अटक करू शकला नाही, जरांगे पाटील नावाच्या वाघाला काय अटक करशील? विनाकारण महाराज काल अख्खं कोर्ट गोळा केलं होतं त्यांनी, जरांगे पाटलाचं आंदोलन मोड आहे. आज तो कोर्टात काल होता, न्याय मागत होता, आज तो जेलला आहे. हा मनोज दादाच्या विरोधात भुंकण्याचं काम सदावर्ते केलं. बोलण्याची काही पद्धत आहे? नालायकपणा, नुसता नालायकपणा. या मनोज जरांगेला मुंबईत येण्यापासून रोखावं, मनोज जरांगेला मुंबईचे द्वारे बंद करावी. मनोज जरांगे तू मुंबईत येऊ शकत नाही. मी उत्तर दिलं सदावर्ते, तू, तुझा बाप, तुझा आजा, तुझ्या तीन पिढ्या जर आल्या ना तर मनोज दादा आणि कोट्यावधी मराठ्यांना मुंबईत येण्यापासून तुझा बाप सुद्धा रोखू शकत नाही. चॅलेंज केलं, नुसतं चॅलेंज नाही केलं तर मनोज दादाच्या सोबत कोट्यावधी मराठे गेले, तिथं गेल्या पुन्हा बोंब लावायला लागलं, मनोज जरांगेला इथे बसू देऊ नये. बसले पण पाच दिवस उपोषण चाललं, पुन्हा बोंब लावायला लागलं. आज मनोज जरांगे कोर्टाच्या नोटीस प्रमाणे तीन वाजता आझाद मैदान सोडलं पाहिजे. सोडलं नाही. सोडलं कधी? शब्द होता. आमच्या ढाण्या वाघानं विनंती केली आहे, मी येतानाच बायकोला सांगून आलो आहे, आलो तर तुझा, गेलो तर समाजाचा, कपाळाचं कुंकू पुसून तयार राहा. जो मराठ्यांचा ढाण्या वाघ संघर्ष योद्धा मनोज दादा गोरगरीब मराठ्यांच्या लेकराकरता बायकोच्या कपाचं कुंकू पुसायला तयार होता, त्या मनोजदादाला साथ देण्याकरता कोट्यावधी मराठी आले. मनोजदादाला उघडं पडू दिलं नाही. जरांगे पाटलाच्या सोबत आता लोकच राहिलं नाही असं जी मनोज दादाची बदनामी सुरू करण्यात आली होती ती सगळी बदनामी मोडीत काढून मराठ्यांनी मुंबई जाम करण्याचा विक्रम केलाय. मुंबईच्या इतिहासात एवढे गर्दी आतापर्यंत कधीच झाली नाही, तेवढी गर्दी मनोजदादाच्या समर्थनात महाराष्ट्रातल्या कोट्यवधी मराठ्यांनी मुंबईमध्ये जाऊन केली.
कारण आमच्या मनोजदादांनी भावनिक आवाहन करताना त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. मनोजदादांनी यावेळी सांगितलं होतं, आता ही मुंबईची शेवटची वारी आहे. मुंबई वारीमध्ये एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघेल, नाहीतर मनोज जरांगेची अंत्ययात्रा निघेल. ज्यावेळी दादा हे वाक्य बोलले त्यावेळी दादांच्या डोळ्यात पाणी होतं. काल आरक्षण भेटलं, परवा सकाळच्या सत्रात माझं कीर्तन तिथं होतं. मनोज दादाच्या साक्षीनं मी व्यासपीठावर सांगितलं, दादा तुमचं वाक्य खोडून टाकतो आयुष्यात पहिल्यांदा. तुमचं वाक्य म्हटलं मनोज दादा, एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघेल, नाहीतर मनोज जरांगेची अंत्ययात्रा निघेल. हे जे वाक्य दादा तुमचं खोडून टाकू आम्ही. निघणार निघणार तर ती मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्राच. आणि दादा तुमची इच्छाच असेल अंत्ययात्रा काढायची तरी आमची तयारी आहे. कोट्यावधी मराठी अंत्ययात्रा काढायला तयार आहे, पण तुमची नाही. मराठ्यांचं आरक्षण हिरावणाऱ्या सरकारनं जर मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर सरकारची अंत्ययात्रा काढायला सगळे मराठे तयार आहे. मी परवा बोललो, काल आरक्षण भेटलं आणि मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघाली. हे सहज भेटलं नाही, हे गुंडागर्दी करून भेटलं नाही, हे फक्त कायद्यानं भेटलं नाही. याच्या पाठीमागे मनोजदादाचा संघर्ष आहे. अनेक गोष्टीचा मी साक्षीदार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या गॅलक्सी हॉस्पिटलच्या डॉक्टर चावरे सरांनी सांगितलं, मनोजदादा आता तुम्ही उपोषण करू नका, उपोषण करण्यासारखी तुमची प्रकृती नाही आहे. मनोजदादाने सांगितलं जर केलं तर काय होईल? त्याने सांगितलं काहीही होऊ शकतं. मनोजदादा म्हटले मेलो तरी चालेल, पण माझ्या समाजाला मी संवैधानिक मार्गाने उपोषण करून त्या ठिकाणी न्याय मिळवून देणार. आणि त्या माणसाच्या मनातला संकल्प सत्य आहे आणि तो पूर्णत्वाला सुद्धा गेलेला आहे. मी एक गोष्ट सांगेल, मराठ्यांच्या दहा पिढ्या बर्बाद झाल्या आरक्षणाअभावी. मराठ्यांच्या पोरांकडे गुणवत्ता होती, पण मराठ्यांच्या पोराकडे आरक्षण नव्हतं. पोरांकडे गुणवत्ता असून सुद्धा आमचे पोरं म्हणायचे आम्हाला चांगले मार्क्स पडून सुद्धा, आमच्यात क्वालिटी गुणवत्ता असून सुद्धा आरक्षणाअभावी आम्हाला नोकरी लागत नसेल तर मराठ्याच्या जातीत जन्म घेऊन आम्ही काही गुन्हा केलाय का? मराठ्यांच्या पोरांना चांगले मार्क पडून नोकरी नाही लागली म्हणून मराठ्यांचे पोरं उद्विग्न होऊन अनेक पोरांनी आत्महत्या केल्या. आतापर्यंत अठ्ठावन्न लाख मराठ्यांच्या नोंदी शिंदे समितीने शोधल्या. लाखो मराठ्यांनी कुणबी प्रमाणपत्र घेतले आणि ओबीसी आरक्षणात गेले. वैजापूरच्या दौऱ्यावर मनोज दादा होते. वीस बावीस वर्षाची तरुण मुलगी पळत आली, दादाच्या ताफ्यातल्या भरधाव वेगाने चालणाऱ्या गाडीला आडवी झाली. मनोज दादांनी गाडी थांबवली आणि त्या मुलीला विचारलं का पळते? त्या मुलीनं सांगितलं, दादा दहावीच्या नंतर शिकावं अशी आमच्या घरची परिस्थिती नाही. वडिलांना दुसऱ्याच्या शेतात काबाड कष्ट करून मला शिकवलं. बारावी झाली त्याच्यानंतर शिक्षण स्टॉप करावं असं वाटत होतं. भरपूर शिकण्याची इच्छा असताना सुद्धा माझी परिस्थिती नव्हती. पण अशा वेळी तुमच्यामुळे आमचा ओबीसी प्रवर्गातला आम्हाला आरक्षण मिळालं आणि तुमच्यामुळे माझ्या घरची परिस्थिती नसताना सुद्धा ओबीसीतून आरक्षण मिळाल्यानं माझा एम बी बी एस करता नंबर लागला दादा. म्हणून मी तुमचं अभिनंदन आणि तुमचं स्वागत करण्याकरता आलो. तुमच्या धारूर तालुका, धारूर तालुका आणि बीड जिल्ह्यात तुमच्या धारूर तालुक्यातला पोरगा आला परवा, एम बी बी एस झाला. पाटला पाटलाचं स्वागत करताना त्याच्या डोळ्यात पाणी आलं. पाटील, मी तुमच्यामुळे माझा एम बी बी एसला नंबर लागला. हा तुम्हाला हार, पाटलाच्या गळ्यापर्यंत हार नेला. पाटलाने तो हार गळ्यात नाही घातला, आपल्या हातात घेऊन त्याच पोराच्या गळ्यात घातला. तुझ्या गळ्यात घातलेला हार हे माझ्या जीवनातलं सगळ्यात मोठं फळ आहे, कमाई आहे. हे मनोज दादाचे शब्द आहे. तो माणूस विकला जाणार आहे. एकच गोष्ट सांगेल, असा योद्धा समाजाला मिळणार नाही. आपल्या समाजाची फसवणूक काल झाली नाही, आणि जर झाली तर मनोजदादांनी सांगितलेलं आहे, मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय सरकारकडे गत्यंतर नाही. मराठा समाजाची कोणती मागणी असू द्या, त्या प्रत्येक मागणी पूर्णत्वाकडे घेऊन जाण्याचं काम मनोजदादाचं, तेवढी धमक, तेवढं धाडस आणि तेवढी त्या ठिकाणी साधना मनोजदादाची आहे. म्हणून विनंती करेल, निवडणुका येतील, निवडणुका जातील, आपापला पक्ष बघत राहा, पण ज्यावेळी समाजाचं काम येईल, मनोजदादा आवाज देतील ना, त्यावेळी सराटी अंतरवालीकडे या. आपल्यासाठी समाज महत्त्वाचा आहे, मनोजदादा महत्त्वाचे आहे. आपल्याकरता राजकारण महत्त्वाचं नाही. कोण्याही पक्षाचं काम करा, बिनधास्त करा, बारा महिने पक्ष चालवा, पण ज्या दिवशी तुमच्या समाजाचा विषय येईल ना, त्यावेळी सगळे पक्षाचे जोडे बाजूला काढून मनोज दादाकडे या. विठाला विठाला. पावलावर पाऊल ठेवून शिवरायांच्या, शंभूराजांच्या, ज्ञानोबा तुकोबाच्या, बीड जिल्ह्यातल्या नगद नारायणगडाचा आशीर्वाद घेऊन महाराष्ट्रातल्या कोट्यावधी मराठ्यांच्या पोरांना आरक्षण मिळावं यासाठी एका माणसानं संघर्षमय जीवन जगलं. बावीस वर्ष समाजासाठी संघर्ष केला. त्या व्यक्तीचं नाव आहे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील. दादा जन्मले तुमच्या जिल्ह्यात, जन्मभूमी बीड पण कर्मभूमी जालना आहे. चौदा वर्षापासून मी मनोज दादांच्या सोबत काम करतोय. पोटात अन्नाचा कण नसताना तो माणूस समाजासाठी वनवन फिरला. अंगात फाटकी कपडे असताना त्या माणसानं समाजातील तरुणांना संघटित करण्याचं काम केलं. घरात महिनाभर पुरेल एवढं अन्नधान्य नसताना कुटुंबाची चिंता न करता तो माणूस समाजासाठी अविरतपणे लढत राहिला, झिजत राहिला. परिणाम आज महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या घराघरात संघर्षयोद्धा मनोजदादाचे फोटो लागतायत. हे बावीस वर्ष केलेल्या संघर्षाची पावती आहे. हा, या गावातले लोक, ज्या गावात मी आज कीर्तन करायला उभा आहे त्या गावातले लोक वेडे नाहीत. पांडुरंगाच्या मंदिरात जरांगे पाटलाचा फोटो लावायला, छत्रपतीच्या शेजारी फोटो लावायला वेडे नाही. त्या माणसानं कोट्यवधी मराठ्याचं कल्याण केलेलं आहे. अविरत संघर्ष आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघर्षमय जीवन कसं असतं मनोजदादाकडून शिकलं पाहिजे महाराज. मनोजदादाच्या पूर्वीच्या गोष्टी आठवल्या तर डोळ्यात अश्रूच्या धारा येतात. समाजाचा कामाचं व्यसन लागलं म्हणून कुटुंबियांनी सुद्धा मनोजदादांना चुकीच्या पद्धतीनं बोलावं, कुटुंबियांनी सुद्धा मनोजदादावर नाराज निराश राहावं. त्या माणसानं सगळ्यांचे बोलणे आणि शब्द सहन केले, पण समाजासाठी त्या माणसानं कधीसुद्धा आपल्या कुटुंबाचा विचार केला नाही. आज मनोजदादाचा झेंडा, मनोज जरांगे पाटील नावाचा झेंडा अटकेपार लागलाय. साधं जीवन आहे. पन्नासपेक्षा अधिक उपोषणं केली आतापर्यंत. सराटी अंतरवालीच्या लाठी हल्ल्यापासून आतापर्यंत मनोजदादाला सगळा देश ओळखू लागला, पण त्या अगोदरचा काळ सुद्धा अत्यंत संघर्षाचा होता. अनेक वेळा जलसमाधी आंदोलन मनोजदादांनी केलंय, अनेक वेळा आत्मदहनाचा आंदोलनाचा प्रयत्न मनोजदादांनी केलाय, अनेक वेळा उपोषण केलं, अनेक वेळा ठिय्या आंदोलन केलं. मराठा समाजासाठी लढणारा योद्धा म्हणून मनोजदादाची ख्याती आता सर्वत्र पसरली आहे. ऊन वारा पाऊस कशाची चिंता न करता आमचं दैवत छत्रपती, ना चिंता ना भीती, कारण देव आमचा छत्रपती. छत्रपतीला आदर्श ठेवून मनोजदादा समाजासाठी लढले. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला शहागडच्या पैठण फाट्यावर मनोजदादांनी चक्काजाम आंदोलन बोलवलं. आरक्षणासाठी चक्काजाम आंदोलन बोलवलं. सरकारनं त्या दिवशी निर्णय घेणं अपेक्षित होतं, घेतला नाही. मनोजदादा सराटी अंतरवालीला उपोषणाला जाऊन बसले. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी सराटी अंतरवालीमध्ये लाठी हल्ला घडला. त्या घटनेचा मी साक्षीदार आहे, आम्ही स्वतः तिथे होतो. लाठी हल्ला घडला. तो लाठी हल्ला फक्त लाठी हल्ला नव्हता. हिंदूच्या माता मावल्यावरती, हिंदूच्या मराठ्यांच्या तरण्याबाण पोरावरती त्या लाठी हल्ल्यामध्ये गोळीबार करण्यात आला. आमच्या पोरांच्या छाताडात गोळ्या पडत होत्या. आमच्या पोरांनी छाताडावर गोळ्या झेलल्या, तरी छाताडात गोळ्या झेलणारे पोरं म्हणतायत आम्ही मनोजदादांना जिवंत आहे तोपर्यंत नाही तर मरेपर्यंत साथ देणार आणि मनोजदादाचा त्याग आणि समर्पण आम्ही कधी विसरणार नाही. आमच्या हिंदूच्या मराठ्यांच्या माता माऊलीची डोकं फोडण्यात आली. माता माऊली हरिपाठ म्हणत होत्या. हरिपाठाची वेळ आहे. एका हातानं माता माऊलीच्या गळ्यातला टाळ काढावा आणि दुसऱ्या हातानं आमच्या माता माऊलीच्या डोक्यात काठीनं मारा करावा. हे पाप पोलिसांनी केलाय.
पोलिसांचं नाव आहे, आहे का नाही? सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है. हा, सरकार मनोज दादाला मराठ्यांच्या ढाण्या वाघाला घाबरतंय म्हणून पोलिसांना पुढं करतंय. लाठी हल्ला झाला, बातमी राज्यात पसरली. महाराष्ट्रातले कोट्यावधी मराठी सराटी आंतरवालीला आले. आंदोलन मोडण्याकरता लाठी हल्ला केला, आंदोलन मोडलं नाही, एक हजार पटीने पेटलं. कोट्यावधी मराठे सराटी आंतरवालीला आले. त्या दिवशी गोकुळाष्टमीचा सप्त्याचा काला झाला आणि मी कथा करून आंतरवालीला निघालो. एवढी गाड्यांची भयंकर गर्दी होती. गाड्यांची गर्दी बघून मला वाटलं नाही मी सराटी आंतरवालीला आलो, मला असं वाटत होतं मी पंढरपुरात आलो की काय, असं चित्र मनोजदादाच्या माध्यमातून सराटी आंतरवालीत निर्माण झालं. लाठी हल्ल्यानं आंदोलन मोडलं नाही. सरकारनं दुसरा पर्याय वापरला, या मनोज जरांगे पाटलांना आपण मॅनेज करू. फाटक्या कपड्याचा, दीड दोन एकर सातबारा या माणसाचा, गरीब माणूस आहे, पैसे घेईल, मॅनेज होईल. मॅनेज करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या मनोजदादा जरांगे पाटलाने सांगितलंय, मी माझ्या मराठा समाजाशी गद्दारी करणार नाही आणि कोट्यावधी मराठ्यांची फसवणूक करणारी अवलाद आमची नाही. मी शहाण्णव कुडी आहे, मेलो तरी चालेल, पण समाजाशी गद्दारी करून विकलो जाणार नाही. आणि मनोजदादा मॅनेज सुद्धा झाले नाही. सरकार लय पुढचं. मग त्यांनी तिसरा पर्याय वापरला, मनोजदादांना बदनाम करण्याकरता षडयंत्र रचले, अनेक षडयंत्र रचले. सोशल मीडियावरती मनोजदादाची बदनामी सुरू झाली. त्या सगळ्या बदनामीला मनोजदादा पुरून उरले. सरकारचं तेवढ्यावर समाधान झालं नाही.